हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असतील खेकडे. ह्यांना बरीच नावं आहेत, खेकडे आहेत, कुर्ली आहेत. सो आमच्याकडे तरी खेकडेच म्हणतात. सो आज मी खेकड्यांविषयी थोडं सांगणार आहे. सो कोकणामध्ये हे गोड्या पाण्याचे खेकडे आहेत आणि ह्याच्यामध्ये पण मेल फिमेल असतं. तर कसं ओळखायचं, काय ओळखायचं, काही लोकांना पटकन बघितल्यावर लगेच कळतं की हां, ही मादी आहे की नर आहे. सो मला पण आधी काही कळायचं नाही, पण आता पटकन कळतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जरी वरून कळालं नाही तरी त्यांच्या खुणा असतात काही ना काहीतरी, त्याच्यावरनं कळतं आपल्याला की हा मेल आहे की फिमेल आहे म्हणून. सो आता हा जो तुम्हाला खेकडा दिसतो ना, हा मोठावाला, सो हा मेल आहे. तर ओळखायचं कसं, तर त्याच्या पोटाच्या खाली म्हणजे जो खालचा भाग असतो त्याच्या खाली ना एक अशी पिशवी, पिशवी पण म्हणता येणार नाही, असा एक भाग असतो जो जाडसर असतो. जाड असला की म्हणतात की फिमेल आहे ती, आणि छोटा म्हणजे कमी असला भाग की तो मेल आहे. सो तुम्हाला मी दाखवते आता, थांबा. सो सांगण्यापेक्षा ना कृती करून दाखवण्यात जी मजा आहे ती कशात नाही आहे. सांगून पटकन कोणाला कळत नाही, तसं मी तुम्हाला दाखवते. हा बघा, हा जो भाग दिसतोय तुम्हाला, हा भाग, आता हा भाग मोठा आहे म्हणजे याचा अर्थ ही कोण आहे, तर ही फिमेल आहे. असाच भाग छोटा असतो तर तो असतो मेल आणि ही फिमेल आहे. आणि हिने नुकतीच पावसात अंडी म्हणजे पिल्लं दिलेली आहेत, याचा अर्थ असा होतो. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि पकडायच्या पण काही पद्धती आहेत खेकड्यांना. आणि बरेच प्रकारचे खेकडे आहेत, जसे खाजणात असतात ते आहेत, परत हे गोड्या पाण्याचे आहेत, परत पांढरे खेकडे असतात, चामटं पण असतात, पण ते लोकं खात नाहीत, पण ते छोटे असतात. आताच ह्या उन्हाळ्यात येतात, तुम्ही बघू शकता. ही फिमेल आहे आणि फिमेल एवढी ॲग्रेसिव्ह नसते जेवढा मेल ॲग्रेसिव्ह असतो. तुम्ही बघू शकता ह्याचे थोडे पाय पण कट झाले आहेत. कसं असं ना, एकमेक असं ठेवल्यावरती ग्रुपमध्ये चावाचावी करतात. ते बघा, ही थोडी ॲग्रेसिव्ह होते पण एवढी नाही, मी पकडले बऱ्यापैकी. तर ह्याच्यावरनं कळतं की ही फिमेल आहे. या भागावरनं हा भाग खूप असा मोठा आहे. आता तुम्हाला मी मेल दाखवते. सो मी आता पकडला आहे, हा बाहेर पडला होता आणि मी बघा त्याला कसं धरलं आहे, खूप ॲग्रेसिव्ह आहे हा. सो तुम्ही हा भाग बघू शकता बघा. सो हा भाग आहे ना एकदम छोटा आहे आणि असं तुम्ही बघू शकता की मगाशी बघितल्यापेक्षा हा छोटा आहे. तर ह्याच्यावरनं ओळखलं जाते की हा कोण आहे, तर हा मेल आहे. सो याच्यावरनं किरव्या ओळखल्या जातात की कोणती फिमेल आहे, कोणती मेल आहे. मेल खूप ॲग्रेसिव्ह असतो, हा खूप जोर लावतो आहे. सो मी ह्याला असे पकडले, ते पण फडक्यामध्ये. आणि हा जो भाग आहे बरोबर हा सरळ असा, सो आहे मेल. सो ह्याच्यावरनं कळतं की हा मेल आहे म्हणून. आणि हे ह्याच्यामध्ये दोन जे आहेत त्या फिमेल आहेत, ह्या तिन्ही पण फिमेल आहेत आणि हा आहे तो मेल आहे एकटाच. सो बघू शकता तुम्ही त्याचे आंगडे बघू शकता बघा कसले आहेत. सो असे जे खाजणात असतात ना, आणि दुसरी गोष्ट ना ह्याच्यावरून ह्यांचं ना वय पण कळतं की हे किती जुनाट आहेत, किती नवीन आहेत, हे किती वर्षाच्या आधी आहेत. आता तुम्ही जर बघितलं ना, हे जे छोटे दिसतात ना तुम्हाला, हा एक इकडे आहे तो आणि एक इकडे आहे, खाली आहे तो. सो हे आता नवतरचे 1-2 वर्षातले आहेत. आणि हा एक असेल भारीत भारी 5 ते 6 वर्षाचा वगैरे असू शकतं. ह्यांची वाढ पटकन होते, आणि हा पण जुनाट आहे एकदम. सो ह्याच्यावरनं कळतं की हे किती नवीन आहेत, किती जुनाट आहेत, ह्याच्यावरनं हे कळतं. हा पण जुनाटच आहे मेल आणि हा जो मोठा दिसतोय ना तो पण जुनाट आणि हे छोटे आहेत ते आता नवतरचे आहेत. सो आता कोकणामध्ये ना गडदे वगैरे लावतात. सो गडदाला मस्त किरवी येते आणि आता श्रावणातले तर खेकडे खाण्यासारखे असतात, कारण की आमच्याकडे असं बोलतात की ते जे खेकडे असतात ना भरीव असतात आणि आतमध्ये मांस पण बऱ्यापैकी असतं. आणि जेव्हा पावसाला जेव्हा सुरुवात होते ना, स्टार्टिंग होते आपल्याकडे, तेव्हा जे खेकडे बाहेर पडतात ते खूप पोकळ वगैरे असतात आतून. तर ते हे सोडायला बाहेर आलेले असतात, पिल्लं सोडायला बाहेर आलेली असतात. मोठा पाऊस आला की ते बाहेर येतात आणि पिल्लं सोडतात. आणि बरोबर ना त्यांच्या पोटाच्या इथे अशी मोठाच्या मोठा गोळा असतो. हा मेल आहे, मी तुम्हाला फिमेल सांगते, असे फिमेल असते आणि त्याच्या पोटाच्या इथे असा गोळा असतो आणि फुल म्हणजे भरपूर असतात पिल्लं, ती पिल्लं सोडतात. तर तुम्ही बघू शकते बघा किरव्या आहेत ह्या. दुसरी गोष्ट अशी की किरव्या पकडायचे बऱ्याच पद्धती आहेत. जसं की काळूला पण किरवी येते, गडदाना किरवी येते. गडदाना किरवी कशी येते तर गडदांच्या आतमध्ये मोटळ्या बांधल्या जातात. कोकणातला हा खूप म्हणजे एकदम भारी असा टॉपिक आहे खेकड्यांचा. आणि आत्ता जी मुंबईकरी गावाला येतात ते गडदे वगैरे लावतात. तर ना ते कोंबडीच्या आतड्या वगैरे असतात किंवा तुमसड वगैरे असते ते लावतात आणि त्याच्यावरती खेकडे पकडतात. म्हणजे ते त्याचा जो वास असतो तो सुटतो आणि खेकड्यामध्ये किरवी लगेच अडकते. हा त्यांचा मायनस पॉईंट आहे खेकड्यांचा, की आतड्या वगैरेंचा लावतात आणि ते खेकडे पकडतात गडदांमध्ये. दुसरी गोष्ट म्हणजे ड्रम वगैरे पण लावतात आणि त्याच्यामध्ये पण पकडले जातात खेकडे. सो अशा बऱ्याच पद्धती आहेत. आणि तुम्ही बघू शकता ह्याचे पाय बघा कसे आहेत. हे बघा पाय बघा कसे आहेत. ह्यांचा रस्सा पण एक नंबर लागतो. सो अशा ह्या किरव्या आहेत श्रावणातल्या, बघू शकता. आणि आतमध्ये तुम्हाला गवत दिसेल, तर हे गवत मी आता थोडं कमी केलं आहे. का जेव्हा आपण किरव्या ठेवतो ना एकत्र, तेव्हा त्या एकमेकींना चावतात. तर त्या चावू नये, त्याच्यामध्ये चावल्यानंतर काही जणं मरतात वगैरे. तर त्या चावू नये याच्यासाठी आपण ना पूर्ण आतमध्ये हिरवा चारा टाकून ठेवायचा, जेणेकरून ते एकमेकींना चावणार नाही, शांत राहतात. आता बघा किती चलबिचल त्यांची चालू आहे. तर हेच कारण आहे की त्या एकमेकींना चावू पण शकतात. तर आम्ही ना त्यांच्यावरती हे गवत वगैरे टाकतो. सो अशा कोकणात छोटे छोटे ट्रिक्स आहेत ह्याच्या वगैरे, प्रत्येक गोष्टीच्या आहेत. असं नाही की फक्त खेकड्यांच्या आहेत, मासे वगैरे पकडण्याच्या आहेत वगैरे बरेच. सो आता ऑलमोस्ट खेकड्यांचा सीझन थोडा आहे, थोडा येईल संपत आता. सो गडदे वगैरे लावू शकतात. आणि आता आपण ह्या तोडणार आहोत थोड्या वेळाने आणि ह्यांचा सांबार करणार आहोत, कारण की आज आहे शुक्रवार, तर शुक्रवारी आज सांबार करणार होतो आणि खूप मस्त लागतं ह्याचं सांबार. आणि हे जे तुम्हाला पाय दिसतात ना छोटे छोटे, त्या पायांपासूनच जास्ती सांबार बनतं, त्याच्यातच जास्ती कॅल्शियम्स, विटॅमिन्स वगैरे असतात. हे बघा, हा खेकडा बघायला मी पकडूनच ठेवलं आहे. सो याला मी आता तोडणार आहे थोड्या वेळानंतर. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर कोकणात असाल तर नक्कीच मासे खेकडे पकडायला जावा आणि खूप मजा करा. खूप मजा असते मासे आणि खेकडे पकडण्यात, कारण की हा वर्षातून एकदा येतो. काय म्हणतात असं, एकदा वर्षातून एकदा असा सणच म्हटला पाहिजे, कारण की खूप मजा असते, लोकं खूप मजा करतात. पाग वगैरे टाकून भरपूर मासे पकडतात, चंगीचे मासे वगैरे, तसेच खेकडेसुद्धा पकडतात. आणि हे खेकडे आम्ही बॅटरीवर पकडलेले आहेत, नाही गडदे लावलेले आहेत किंवा काही, बॅटरीवरती किरवी लगेच थांबते. आणि हे परांना वगैरे असतात खेकडे गोड्या पाण्याला. सो हे तसे पकडलेले आहेत. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. असंच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.